हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरली वांगी, तेही खूप सोप्या पद्धतीने. आठवड्यामध्ये एक दिवस vangyachi bhaji ही घरी बनवलीच जाते. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींना भरल्या वांग्याची एक सोपी पद्धत करून दाखवू, म्हणजे थोडे त्यांचेही कष्ट कमी होतील. पण हा कष्ट कमी झाले म्हणजे चवीमध्ये कोणत्याही प्रकारची तडजोड नाही. ही भरली वांगी चविष्ट पण खूप होतात. तर चला मग बनवूया भरली वांगी. सगळ्यात आधी मिक्सरच्या जारमध्ये अर्धी वाटी सुके खोबरे घेतले, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, एक चमचाभर भाजलेले तीळ, एक चमचा कोरटा, कोरट्याची चटणी बनवतो तो कोरटा हाही भाजून घेतला आहे, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, तीन चार आल्याचे तुकडे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, हाही जारमध्ये घालू, अर्धा चमचा हळद, दोन चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता, एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, कोथिंबीर थोडीशी. आता थोडे पाणी घालून हे सगळे बारीक करून वाटून घेऊया. हे बघा, असे बारीक करून घेतले. असा गाढा मसाला हवा. आता इथे मी छोटी छोटी वांगी घेतली आहे, त्याचे असे देठ काढून टाकू. वांग्यांना मधून असे काप लावून घेऊया. असे वांग्याचे चार भाग दिसले पाहिजे. तुम्ही वर आणि खालून असे कट लावू शकता, पण मी इथे एक साईडनेच कट लावले आहेत. सगळ्या वांग्यांना असे कट लावून घेतलेत. आता या वांग्यांमध्ये जो आपण मसाला बनवला होता तो भरून घेऊ. हे बघा, या पद्धतीने सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला. इथे मी मातीचे भांडे घेतले आहे. मी नेहमी भरली वांगी मातीच्या भांड्यातच बनवते, त्यामुळे भरल्या वांग्याला चव खूप छान येते. तुम्ही इथे कोणतेही भांडे किंवा कढई वापरू शकता. आता यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालू. तेल गरम झाले की एक छोटा कांदा बारीक चिरलेला, ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्ये राहिलेला मसाला यामध्ये घालू.
आणि छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. हे बघा, तेल सुटले आहे. मसाला भाजून झाला. आता यामध्ये पाणी अर्धी वाटी घालू. मिक्सरच्या जारला जो मसाला लागला होता त्यामध्ये पाणी घालून घेतले आहे. यामध्ये पाणी जास्त वापरले नाही, अर्धी वाटी फक्त पाणी वापरले. तुमच्या आवडीनुसार पाण्याचे प्रमाण वाढवू शकता. आता या मसाल्यामध्ये भरून ठेवलेली वांगी घालू, मिक्स करू आणि दहा मिनिटं झाकण झाकून मीडियम फ्लेमवर ठेवू. दहा मिनिटांनंतर बघा वांगी शिजली आहे. हे बघा, चाकूने चेक करून दाखवते वांगी शिजली आहेत ते. आहे ना सोपी रेसिपी? मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.